होममेकर महादेवीज लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज सासरी आहे आणि आता फ्रेश होत आहे. तर माझा चेहरा कसा झाला आहे बघा, झोप व्यवस्थित नसल्यामुळं सगळं असं सुजल्यासारखं झालं आहे. तर नंतर मी टिकली आणि काकणं घालून घेत आहे, कारण का गावाकडे आलं की सगळं व्यवस्थित राहावं लागतं. थोडं इकडे तिकडं आपण कसं पुण्यामध्ये वगैरे राहिलो तर इकडे तिकडे चालतं, थोडं टिकली नाही लावलं, कानातलं नाही घातलं, पण इथे सगळं व्यवस्थित लागतं गावाकडे. त्यामुळं मी आवरत आहे. आणि आता बाळ उठलं आहे, तर बाळाला थोडा उशीर खेळवलं आणि नंतर मग आईंनी चहा ठेवले होते, तर मग भाजी करून घ्यायचं म्हटलं. आणि ते चूल पण आहे आमची, तर एका साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे आणि हे आमचं म्हणजे पाठीमागचं साईड आहे, तिकडे चुलीची सिस्टम पण आहे आणि इकडे गॅसची सिस्टम पण आहे. तर तर मी घर झाडू मारून घेतलं आणि थोड्या उशिराने मग फरशी वगैरे पुसून घेतली. तर बाळमध्ये मध्ये घरात आहे, आता त्याला खेळायचं आहे, पटपट आवरायचं म्हणून मी आवरून घेतलं. पारोसा कचरा ठेवायचा नाही म्हणतात, त्यामुळं काढावं लागतं सकाळीच इथे. तर आता दूध पण तापत ठेवलेलं होतं, दूध तापून झालं आणि आता मी भाजी करणार आहे. तर आता भाजी करणार आहे आणि डाळीची भाजी करतो आम्ही, डाळ घालून कोबीची भाजी करतो. तर आता मी तेलामध्ये जिरं मोहरी टाकलं, कांदा, टोमॅटो, हळद टाकली आणि नंतर मग तिखट मीठ चवीनुसार टाकलं आणि त्याच्यामध्ये मग डाळ टाकून घेतली आणि थोडं परतून घेऊन मग भाजी कोबीची भाजी चिरलेली ती टाकली आणि नंतर मग झाकून घेतलं आणि थोड्या उशिराने मग पाणी टाकलं आणि मग शिजत ठेवली आणि मग आवरायला घेतलं घर. तर आज पाणी पण आलं आहे, तर आठ दिवसातून एकदा पाणी येतं आणि मग घरातल्यांनी पाणी भरली, मी फक्त टाकीत टाकलं होतं. त्यानंतर भांडी होती ती भांडी आवरली. <clears throat> तरी ते असं आमचं म्हणजे पाठीमागच्या साईडला असं वातावरण आहे मस्त असं, तर छान वाटतं इथे कधी कधी बसायला. आणि आमच्या घरात जातंसुद्धा आहे. तर झाडू पण बघितलं तुम्ही, जुगाड केलेला आहे झाडूचं. आईंनी भाकऱ्या बनवल्या, तर तोपर्यंत भाजी शिजली होती आणि मग अजून थोडा उशीर ठेवून बंद करून दिली. तर काकणवाला आला होता, आईने काकणं घालून घेतली.
दादा खानापुरात गेलाय.
केव्हाचा?
येवला निनन गिळा त्याला.
आता गेला.
जावलीच आहे का?
तर अशा प्रकारे अर्धा दिवस संपला आणि अर्धा पुढचा दिवस म्हणजे संध्याकाळचं मी व्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये आणेन. कंटिन्यू बघा आणि आवडला तर लाईक करा.